स्टार खेळाडू, आयकॉन म्हणून ज्याची ओळख आहे. आणि खऱ्या अर्थानं जर विचार केला त्याच्या नावावरती बरेच मॅन ऑफ the सिरीजच्या मानकरी नक्कीच आहेत. कूलर असेल, दोन टी व्ही देखील त्याच्या नावावरती आहेत, दोन बायसायकल आणि बाईकच्या रेसमध्ये देखील होता. थोड्या पॉईंटसाठी नक्कीच मागच्या सीझनला मात्र मागे राहिला. या मॅचला मात्र सुरुवात होते. देव्या दोन्ही टीमला शुभेच्छा. Wish you all the best both team. Show the good game, show the quality cricket. Let's play green signal. Bowling track वरती अनिल, स्ट्राईकला येतो दीपक आणि नॉन स्ट्राईक एंडला येतो आसिफला आपण पाहतोय. Left arm round wicket bowling track वरती पहिला बॉल. हो, यावेळेस मात्र आपण पाहतोय व्हाईट बॉल. धावांचा श्रीगणेश होत असताना टीम्स आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस परत एकदा व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय.
काय आला आता? टोटल तीन रन विथ जी एस टी. यासा.
पुढचा बॉल यावेळेस हवेमध्ये प्रहार केला. इथे मात्र चुकी घडणार नाही. विकेटचा पतन. धक्का क्रमांक पहिला लागत असताना फलंदाज बाद. यावेळेस आपण पाहतो इथे मात्र अतिरिक्त धावाने धावफलक जाऊन वाढलाय. धावफलक जाऊन पोहोचलाय चार, फोर ऑन बोर्ड. यावेळेस आपण पाहतो एकदा इथे मात्र परत एकदा एकवडण्यात आली. राजच्या बॅटमधून धावफलक जाऊन पोहोचले पाच या धावसंख्येवरती. Five loss of one wicket. तीन बॉलचा खेळ झालाय. उर्वरित अजूनही तीन बॉलचा खेळ बाकी आहे. ओहो, यावेळेस मात्र आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. लाऊड अपीला यावेळेस मात्र पाहावं लागेल. बघा, पंचांवरती प्रेशर टाकू नका, पंचांवरती प्रेशर टाकू नका. पंचांचा निर्णय अंतिम. यस, इथे मात्र धक्का लागत असताना दुसरा धक्का क्रमांक दुसरा. फलंदाज इथे मात्र बाद होईल. फलंदाज बॅक टू डकआउट. बघा, पंचांचा निर्णय सर. बघा, पंचांचा कॉल असेल, अंपायर डिसिजन असेल तर यस, पंचांचा निर्णय अंतिम आहे, याची नोंद घ्या. बघा, आपली स्पर्धा याची देखील दक्षता घ्या. पंच देखील आपण त्यासाठी बाहेरून आणलेले आहेत, त्याची देखील दक्षता घ्या.
अफगाणिस्तानवरून.
ओहो, यावेळेस मात्र ऑन साईडला पुल केलाय. इथे मात्र एक धाव मिळते. दुसऱ्या धावेचा कॉल आहे, पाहावं लागेल. इथे मात्र मैदानामध्ये घडलंय काय? इथे मात्र आपण पाहतोय धावफलक जाऊन पोहोचले तब्बल सात या धावसंख्येवरती, सेवन ऑन बोर्ड. सात धावा धाव फलकावरती या. शेवटचा बॉल आहे. हो, यावेळेस मात्र फक्त दिशा दाखवण्याचं काम केलं. सेल्फ डिफेन्स यावेळेस आपल्याला पाहायला मिळालं. एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. धावफलक जाऊन पोहोचले सात या धावसंख्येवरती, सेवन ऑन बोर्ड.
मिठाचं साम्राज्य.
यावेळेस हवेमध्ये आपण पाहतोय फटका इथे मात्र सजवलाय. या सहा धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल अकरा तेरा या आकड्यावरती, थर्टीन ऑन बोर्ड. हो, यावेळेस मात्र उत्कृष्ट अशी झेल टिपली केली आहे. इथे मात्र धक्का क्रमांक तिसरा लागत असताना सलग राजला इथे मात्र परतावं लागेल. यावेळेस काय गोलंदाजी चालू आहे. इथे मात्र कमाल क्षेत्ररक्षण, कमाल गोलंदाजी, कौतुक करावं तितकं कमी आहे. हो हो यावेळेस आल्या आल्या हवेमध्ये प्रहार केलाय. मी ते त्या वन बाउन्स सीमारेषा पार. अक्षयच्या बॅट मधून आलेला हा चौकार चार. सतरा धावा धाव फलकावरती, सेव्हन्टीन ऑन बोर्ड. डावखुरे हाताचा फलंदाज आपण पाहतोय अक्षय. यावेळेस खोलवर टप्पाचा बॉल खोदून काढायचा होता. इथे मात्र आपण पाहतोय डॉट बॉलची सांगता झाली आहे. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा बॉल तयार आहे. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, अलॉंग विथ कार्पेट फटका सजवलाय. बॉलला उचलतील, फेकतील, चांगलं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळालं. धावफलक जाऊन पोहोचवले अठरा, एटीन ऑन बोर्ड. शेवटचा बॉल आहे या षटकातील.
फक्त अडकण्याचा प्रयत्न इथे मात्र आपण पाहतोय. एक धाव इथे मात्र एकवटण्यात आली आहे. एकोणवीस धावा धावफलकावरती, nineteen runs on score card, loss of three wickets. अजूनही दोन षटक उर्वरित आहेत. या दोन षटकामध्ये किती धावा बनवण्याचा प्रयत्न असेल ते देखील पाहावं लागेल. अक्षयला आपण पाहतो यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज झालाय. एका बाजूचा विचार केला अक्षय, तर अक्षय मात्रे आमचे प्रॉपर रायटर आहेत. OM SAI M T सीचे आज मात्र उपस्थित नाही आहे,
शारजाला
परंतु जर विचार केला तर दुबई शारजा इथे मात्र मोठी स्पर्धा चालू आहे. तिथे देखील लाईव्ह आपण पाहू शकतात. OM SAI M T C यांच्या मार्फत ती लाईव्ह वाहिनी तिथे मात्र रेकॉर्ड केली जाते, टेलिकास्ट आपण पाहू शकतात. आणि तिथे मात्र जर विचार केला अक्षय मात्रे, त्यानंतर संपूर्ण OM SAI M T सीची टीम तिथे मात्र उपस्थित आहेत. पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतोय. हो यावेळेस मात्र प्रहार केला हवेमध्ये. इथे मात्र चुकी घडली आहे थोडीशी मैदानाच्या आतमध्ये. चांगला एफर्ट्स आपल्याला पाहायला मिळतोय. विशाल गवळी तिथे मात्र आला होता. एक धाव आपल्याला पाहायला मिळते. धावफलक पोहोचलाय बावीस, ट्वेंटी टू ऑन बोर्ड. दोन बॉलचा खेळ झालाय, उर्वरित अजून चार बॉलचा खेळ बाकी आहे. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा बॉल तयार. ओहो, यावेळेस मात्र काय फटका, लाजवाब स्टँड अँड डिस्पॅच. इथे मात्र मिळतील पूर्णपणे सहा धावा आणि या सहा धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल अठ्ठावीस आकड्यावरती, ट्वेंटी एट ऑन बोर्ड. नक्कीच आमच्यापर्यंत संधी आली आहे की चौथं षटक. यावेळेस नोचा कॉल आलाय. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धाव्याचा कॉल आणि नो प्लस टू, टोटल तीन धावा आहेत. नो प्लस टू, एकतीस धावा धावफलकावरती, तीन बॉलचा खेळ झालाय. नक्कीच मोहन पाटील यांच्या वतीने आम्हाला संधी आली आहे की विशाल गवळींचं जर शेवटचं षटक हाताळलं तर नक्की दोनशे रुपयाचा कॅश प्राईज विशालसाठी असेल. नो बॉलचा कॉल आला. इथे मात्र आपण पाहतो एक धाव इथे एकवटण्यात आली आहे.
लॉलीपॉपचा लॉलीपॉप आले डोले का डोले का त्याचे डोले.
चांगली गोलंदाजी बघा.
तो संधी नक्कीच आली विशालसाठी मोहन पाटील कडून. जर चौथं षटक जर हाताळलं विशालने तर नक्की दोनशे रुपयाचा कॅश प्राईज असेल मोहन पाटील कडून.
बघा त्याचा तो का काय आला डॉट ना, जवळ जवळ कार्यक्रम संपला.
ओहो, यावेळेस मात्र व्हाईट बॉल, लेगस्टिकच्या बराच बाहेर यावेळेस बॉल आपल्याला पाहायला मिळतोय.
मोऱ्या चार्जिंग किती? चार्जिंग
यावेळेस ऑन साईडला पुल केलाय. एक धाव कंप्लीट, एका धाव्यावरती समाधान मानावं लागतंय. दुसऱ्या धाव्याचं मानस आहे परंतु धाडस नाही आहे. आणि या एका धावेच्या मदतीने जर विचार केला धावफलक पोहोचलाय चौतीस. शेवटचा बॉल आहे तिसऱ्या षटकातील.
किती आहे?
Forty seven loss of the one wicket.
ओहो, यावेळेस मात्र काय मॅच मध्ये हा चमकत असताना हिरा आपल्याला पाहायला मिळतो. तब्बल चाळीस धावा धावफलकावरती आहेत. लॉस ऑफ थ्री विकेट, अजूनही एक षटक उर्वरित आहे. चाळीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. Forty on board.
लास्टचा बॉल अक्षय वर्सेस अक्षय होता. आता ही गेम खेळायला चालू आली का टाकून टाकेल याच्यावर.
साहिल देखील बॅट पाहतायत, कारण की ते देखील खेळाडू आहेत. आणि मी तर म्हणेन मॅरेथॉन अनेक्स म्हटलं तर फायबर बॅटचं ब्रँड अँबॅसेडर आहेत सगळे खेळाडू आहेत, ते नक्कीच त्या नावाने मात्र ओळखले जातात.
वर्से ब
असं चौथं षटक यावेळेस आपण पाहतोय घेऊन आला बॉलिंग ट्रॅकवरती दीपक. वैयक्तिक पहिले षटक आणि संघाचं चौथं आणि अखेरचं षटक आपण पाहतोय. ऑन साईडला पुल केला, एक धाव इथं मात्र पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचले तब्बल एक्केचाळीस या आकड्यावरती, फोर्टी वन ऑन बोर्ड. ओहो, यावेळेस मात्र डान्सिंग the down, चांगला एफर्ट्स पाहायला मिळतात. कौतुक करावं तितकं कमी. बाउंड्री लाईनच्या दिशेने क्षेत्ररक्षक होता, चांगला एफर्ट्स पाहायला मिळाला, चांगला टायमिंग, चांगली जंप. त्यावेळेस पूर्णपणे चार धावा वाचवण्याचं काम इथं मात्र केलं क्षेत्ररक्षकाने आपल्या संघासाठी. दोन बॉलचा केस झाला आणि त्रेचाळीस धावा धावफलकावरती या. चुकी आता मात्र झाली या. चव्वेचाळीस धावा धावफलकावरती आहेत, फोर्टी फोर ऑन बोर्ड. उर्वरित अजूनही तीन बॉलचा खेळ बाकी आहे मैदानाच्या आतमध्ये.
का तुमसे
चव्वेचाळीस धावा धावफलकावरती, फोर्टी फोर ऑन बोर्ड.
दी
वीस आता मात्र राऊंड विकेटचा मारा यावेळेस. स्लोअर गतीचा बॉल, ओहो, यावेळेस मात्र चुकी घडणार नाही. क्षेत्ररक्षकाने टिपलाय जाईल आणि संकुष्टात आलाय फलंदाज केयूरचा खेळ, फलंदाज बाद. न्यू बॅटरी यावेळेस मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय सचिन यावेळेस आलाय. अजून उर्वरित दोन बॉलचा खेळ बाकी आहे.
आम्हाला काय सांगतो, तिकडे बघ ना आता.
हवेमध्ये प्रहार केला, इथे मात्र क्षेत्ररक्षक बनेल फक्त आणि फक्त प्रेक्षक. जाईल सीमारेषा पार आलेला हा दर्जेदार ब्रँडेड षटकार.
बॉलर टाईट लागेल सचिन.
तब्बल पन्नास धावा नावाप्रमाणे सचिनचा विचार केला. सचिन रमेश तेंडुलकर जे आपण पाहतो खऱ्या अर्थाने गॉड ऑफ क्रिकेट त्या नावाने मात्र आणि त्याच नावाने मात्र तो खेळतोय. त्या जर्सीवरती देखील दहा क्रमांकावर पाहतोय. चोपन्न धावा धाव फलकावरती आणि पंचावन्न धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. येणारे चोवीस बॉल आणि पंचावन्न धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये. Fifty five runs to win from twenty four balls.
आता आता बॉलिंग बघ, आता बॉलिंग कधी माझी. हा लोंढे मस्त बॉल होता.
चला स्पीडअप करा बघा, विनंती असेल. चला विशाल गवळी थोडेसे टिप्स नक्कीच देतात टीमला, कारण की अनुभवी खेळाडू आहे. चला स्पीडअप करा विशाल, दोन्ही फलंदाज पाठवा मैदानाच्या आतमध्ये तुमचे टीमचे आणि त्यासमोरच युवा हिलक्रिस्ट. चला विनंती असेल लोंढे सर, चला स्पीडअप करा, वेळ घेऊ नका. असं थोडंसं आज चेहऱ्यावरती टेन्शनचा माहोल जरूर आहे विशालच्या, कारण की त्यांचा संघ इथे मात्र आपण पाहतोय थोडंसं कानमंत्र नक्कीच देतात टीमसाठी. संध्याकाळचं सत्र आता मात्र चालू झालंय आणि त्याचप्रमाणे थोडंसं चेहऱ्यावरती स्माईल जरूर आली. कुणाल मात्रे आमचे साथी मित्र आणि OM SAI एम टी सीचे प्रॉपर रायटर आहे, त्याचप्रमाणे कॅमेरामॅन आपण पाहतोय मोरेश्वर मात्रे, तदनंतर अंपायर जे आपण पाहतोय खऱ्या अर्थाने ज्यांनी अचूक असं कामगिरी केली मोहन पाटील असतील, तदनंतर साहिल मामोनकर असेल, तदनंतर विशाल गवळी असतील, अचूक अशी कामगिरी केली त्यांचं देखील आभार. आणि त्यानंतर रोशन असेल, रोशन जाधव आमचे लाडके मित्र आणि त्याचप्रमाणे स्कोरिंग अचूक अशी त्यांच्या माध्यमातून आजच्या दिवसामध्ये केली गेली आहे, त्याचा देखील आभार. येस, इथे मात्र मॅच चालू होते. पहिलाच बॉल यावेळेस आपण पाहतोय ऑन साईडला संधी होती, संधीचं सोनं करायचं होतं, परंतु इथे मात्र आता मात्र चान्स मिळाला ते म्हणजे सागरला. सागर आणि या दीपकचा जर विचार केला, एवन जोडी सलामी जोडी या घनाघाती म्हणून मानली जाते, परंतु आता मात्र पाहावं लागेल मैदानामध्ये घडेल काय. यावेळीस मात्र विस्फोटक बल्लेबाजी करतायत, इथं मात्र पूर्णपणे दाखवून दिलंय ग्लान्स फटका आलेला हा चटका लागत असताना संघाला फोर रन्स चौकार.
दोन बॉल आणि पाच धावा धाव फलकावरती या. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा बॅक फुटला पंच करायचं होतं. बाट आणि बॉलचा काही एक संपर्क झाला नाही. या आसिफ यावेळेस बॉलिंग ट्रॅकवरती या. फिरकीचा जादूगर म्हणून ज्याची ओळख आहे तोच आसिफ यावेळेस. ओहो, यावेळेस मात्र नो बॉलचा कौल आलाय. ती सरार चुकी मैदानामध्ये घडली आहे. नो प्लस चार मिळतील पाच धावा. पूर्णपणे पंजा मिळत असताना मैदानाच्या आतमध्ये धावफलक पोहोचेल दुहेरी अंकांमध्ये. टेन ऑन बोर्ड, दहा धाव संख्येवरती पाहायला मिळतात. तीन बॉलचा खेळ झालाय, दहा धावा धाव फलकावरती या. पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतोय, परत एकदा बॉल तयार. राईट आर्म राऊंड विकेट यावेळेस परत एकदा आसिफ. ओहो, यावेळेस मात्र काय झेल आहे. इथे मात्र कौतुक करावं तितकं कमी आहे. पूर्णपणे यावेळेस शंभर टक्के या टीमसाठी मात्र दिल्यात ते म्हणजे केयूरने पूर्णपणे चांगला एफर्ट्स. यावेळी चित्त्यासारखी उडी झेप इथे मात्र उंच भरारी घेतली होती आणि हाताचा पिसारा फुलवला होता. लाईव्ह देखील आपण पाहू शकतो स्क्रीनवरती. रिप्ले ऍक्शन यावेळेस OM SAI MTC यांच्या मार्फत पाहायला मिळते. चांगला क्लॅरिटी, गुड क्वालिटी यावेळेस आपल्याला पाहायला मिळते. चांगला एफर्ट यावेळेस केयूरच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. काय उडी यावेळेस आपल्याला पाहायला मिळते. लाजवाब, कौतुक करावं तितकं कमी आहे केयूरचं. पूर्णपणे स्वतःला टीमसाठी झोकून दिला. न्यू बॅटरी यावेळेस मैदानाच्या आतमध्ये राजेश. यावेळीस घुटना टेक षटकार देख, डब्बे में डब्बा डब्बे में केक, घुटना टेक और षटकार देख. साधा
तमाशा राजाएंगे पे
पुढचा बॉल यावेळेस आपण पाहतो. इथे मात्र लाऊड अपील, लाऊड अपील पाहायला मिळते, पाहावं लागेल. इथे मात्र ना डाऊट. आता मात्र लाऊड अपील पाहायला मिळतो. यस, वाईड बॉल, चांगली कामगिरी यावेळेस साहिलच्या माध्यमातून पाहायला मिळते.
अरे खोबरा आला बघ सकाळ. वाईट का
डॉट
फॅन फिरताना अजून
सतरा.
फिरताना.
सतरा धावा धाव फलकावरती आहेत, सेव्हन्टीन ऑन बोर्ड.
ते बोल जल्दी पूर्व दिशा आहे.
एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. सतरा धावा धावफलकावरती आहे. संतोष लोंढे यावेळेस मात्र आपल्या बॉलिंग ट्रॅकवरती आहे. मॅजिक किक्सचे ओनर आहेत, प्रॉपर रायडर आहेत. ओहो, यावेळेस मात्र फिरकी गोलंदाजी आहे. ज्या प्रकारे मात्र त्याची ओळख आहे त्या प्रकारे आता मात्र बॉलिंग ट्रॅकवरती आहे. चेहऱ्यावरती नक्की स्माईल आहे, चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळते.
मी असते.
यावेळेस डान्सिंग त्याला फटका खेळायचा होता. एक धाव इथे मात्र पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल आठ या आकड्यावरती, एट ऑन बोर्ड, अठरा.
काय ना तिकडे सरपंच
हवेमध्ये प्रहार केलं. इथे मात्र मिड विकेट रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल आहे. धावांचा जर विचार केला धावफलक जाऊन पोहोचले तब्बल एकवीस. शुभ संख्या ट्वेंटी वन ऑन बोर्ड.
चोवीस मोदक.
एकवीस धावा धावफलकावरती, एकवीस मोदक, एकवीस दुर्वा, एकवीस धावा या वीस धावफलकावरती पाहायला मिळतात. Twenty one on board. शेवटचा एक बॉल अजून उर्वरित आहे.
सुंदर गाड्या सुटल्या.
हो, यावेळेस मात्र थोडासा फटका फसला होता, बॉल थांबून आला. तदनंतर बावीस धावा धावफलकावरती येणारे बारा बॉल आणि तेहतीस धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये.
बारा बॉल नाही, टार्गेट कितीच आहे?
Thirty three runs to win from twelve balls.
Target पंचावन्नच आहे ना? बावीस झाले ना?
चला स्पीडअप करा, यस, वेळ घेऊ नका.
लगेच समजते.
बॉलिंग ट्रॅकवरती दीपकला आपण पाहतोय.
का लाल
हो, यावेळेस मात्र हवेमध्ये प्रहार केला ऑन साईडला, इथे मात्र बॉल ट्रॅव्हल होतोय. सागरचा जर विचार केला तर एका बाजूने तलवार लढवत असताना आपल्या संघासाठी आपल्याला नक्कीच पाहायला मिळतोय.
आता बोलतो पाल्या.
यावेळेस पाहावं लागेल.
रन किती घेतले आता? बरोबर ना, कायला छाती दुखत.
चोवीस धावा धावफलकावरती, twenty four on board, loss of one wicket.
उचल दिया.
ओहो, यावेळेस मात्र व्हाईट बॉल. पंचाचे दोन्ही हात समांतर धावा मिळाल्या त्या अवांतर अवांतर धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल तब्बल पंचवीस याकड्यावरती.
आणि अपयश.
खोलवर टप्पाचा बॉल खोदून काढलाय. इथे मात्र आपण पाहतोय डॉट बॉलची सांगता. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र जर विचार केला तर येणारे नऊ बॉल आणि तीस धावांची अजून आवश्यकता या मॅच मध्ये. तर सामना जिंकायचा असेल तर विशाल गवळी इथे येणं खूप गरजेचं आहे या स्थितीमध्ये, कारण की एक मोठा खेळाडू आहे. आणि आता मात्र या गरजेच्या वेळी इथे मात्र प्रहार केला स्ट्रेट इंटू the basket. हाताचा पिसारा फुलवला होता पूर्णपणे. इथे मात्र स्ट्रेट इंटू the basket फटका फसलाय आणि त्या फटकाचा चटका लागत असताना या टीमला फलंदाज बाद.
वर्षाचा
आणखी जो चेहऱ्यावरती थोडासा निराशाजनक आपल्याला चेहरा पाहायला मिळतो विशाल गवळीचा, कारण की थोडीशी टीम मात्र इथे खचताना आपल्याला पाहायला मिळते.
करताना
हो, यावेळेस मात्र आल्या आल्या हवेमध्ये प्रहार केलाय. सलगची दुसरी विकेट, विकेटचं पतन. यावेळेस सध्याची स्थिती अशी चालू आहे, तू चल मैं आया, असं सध्याच्या स्थितीला आपण पाहतो. यावेळेस खेळाडूच्या तंबूमध्ये यावेळेस मात्र एक मोठा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आलाय. रायगडचा डाण्या वाघ म्हणून ज्याची ओळख आहे तो आपण पाहतोय इथे म्हणजे विशाल गवळी. खऱ्या अर्थाने एक अष्टपैलू खेळाडू आहे. दोन कूलर, एक एक बायसिकल आणि त्यानंतर दोन टीव्ही मात्र त्याच्या नावावरती आहे. तो खेळाडू आपण पाहतोय विशाल गवळी यावेळेस. ओहो, यावेळेस मात्र प्रहार केलाय. काय फटकाय, लाजवाब फटकाय. ज्या प्रकारे तो खेळतो त्या प्रकारे मात्र आता सुरुवात केली आहे. दाखवून दिलाय की काय नाव मला का म्हटलं जातं वंडर बॉय ऑफ ठाणे जिल्हा, ते मात्र आपण पाहायला मिळतोय. धावफलक जाऊन पोहोचलो तब्बल सव्वीस, ट्वेंटी सिक्स ऑन बोर्ड. आता मात्र येणारे सहा बॉल आणि एकोणतीस धावांची अजूनही आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळतं. नक्कीच जर विचार केला दोन हजार बावीस मध्ये रत्नागिरी चॅम्पियन्स ट्रॉफी झाली होती, त्यावेळेस मात्र विशाल गवळी तिथे मात्र बेस्ट बॅट्समॅनच्या किताबासाठी होता. आणि या खऱ्या अर्थानं एक मोठा खेळाडू आहे, मोठं नाव आहे. सातत्याने
बॉलर
एकोणतीस धावांची अजून आवश्यकता मॅच मध्ये.
यो निंबा दादा
हो, यावेळेस मात्र you means definite lead करायचं होतं, पाहावं लागेल मैदानामध्ये घडलंय काय. डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. Dot ball.
Century.
तुला दोन पाहिजे फक्त.
सर गवडीचा जर विचार केला तर हा नक्कीच थोडेसे या सीझनमध्ये जर विचार केला तर बॅकफुटला होते.
बघ किती झाले सेंचुरी आली, दोन धावा पाहिजे.
पाहावं लागेल पुढचा बॉल. ओहो, यावेळेस मात्र पुल केलं, इथे मात्र स्ट्रेट डाऊन the ground आपल्याला पाहायला मिळाला. No plus one.
आई गावदेवी प्रसन्न.
नो प्लस वन घेतले.
येणारे पाच बॉल आणि सत्तावीस धावांची आवश्यकता. बॅकफुटला पंच केलाय, परत स्ट्राईक इथे मात्र विशाल कडे आपल्याला पाहायला मिळते. येणारे चार बॉल आणि सव्वीस धावांची आवश्यकता अजूनही या मॅच मध्ये.
विशाल गवलीवर पूर्णपणे
जोपर्यंत विशाल मैदानात आहे तोपर्यंत किती धावा बनू शकतात, कारण की नावातच त्याच्या विशाल आहे. यावेळेस मात्र एक डिक्लेअर झोन मध्ये गोशांगी क्षेत्रामध्ये एक धाव मिळेल, एका धावेने काही घडणार नाहीये, काही बिघडणार नाहीये. परंतु आता जर जिंकायचं असेल तर जादूगरला बोलवावं लागेल, कारण की येणारे तीन बॉल आणि पंचवीस धावांची आवश्यकता.
टाकेट यो सा बघ आता आउट बघ.
ओहो, यावेळेस मात्र जोरदार प्रहार केलाय, इथे मात्र परतावं लागेल. सेलिब्रेशन होतंय कारण की मोठी विकेट इथे मात्र संपादित झाली आहे. विशालला मात्र परतावं लागेल. विशाल बॅक टू का फलंदाज बाद.
एंड टू the fan.
आता मात्र येणारे दोन बॉल आणि पंचवीस धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये.
कोण बॉलर बॅट्समन? सुशांत
यावेळेस एक धाव कंप्लीट होते आणि आता मात्र एक बॉल आणि चोवीस धावांची गरज आहे या मॅच मध्ये.
उछाल दिया.
हो, यावेळेस मात्र हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र पाहतोय. चांगला एफर्ट्स आपल्याला पाहायला मिळतात, परंतु मिळतील या चार धावा आणि हा सामना जिंकलाय युवा हिलक्रेस्टच्या संघाने. जिंकलेल्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. नक्की चेहऱ्यावरती स्माईल आहे संतोष लोंढे सरांच्या. सामना नक्की जिंकला त्यांचा संघ. चला येस, नाणेफेकी इथे मात्र करून घ्यायची आहे संतोष लोंढे सर. चला आपलीच मॅच आहे.
जेवले तर नुसतं हसता.